आणि पुढची बातमी, जर तुम्ही pune ते nagpur असा प्रवास करणार असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची. pune ते nagpur अशा वंदे भारत एक्स्प्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे आणि हे अंतर या एक्सप्रेसमुळे अवघ्या 12 तासांवर आलेलं आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते या एक्सप्रेसला ऑनलाईन पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळेला केंद्रीय मंत्री nitin gadkari, मुख्यमंत्री devendra fadnavis हे nagpurमध्ये उपस्थित होते. राजधानी nagpurच्या ajni रेल्वे स्थानकावरून सांस्कृतिक राजधानी pune दरम्यान धावणारी ही वंदे भारत 881 किलोमीटरचं अंतर अवघ्या 12 तासात कापणार आहे. विशेष म्हणजे या वंदे भारतला तीर्थक्षेत्र असलेल्या shegaonमध्येही थांबा देण्यात आलाय, त्यामुळे इथे जाणाऱ्या भाविकांसाठी ही ट्रेन सोयीची ठरणार आहे. आणि या सगळ्याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती प्रतिक्रिया पाहूया.
अहिल्यानगर ते pune आणि अहिल्यानगर ते संभाजीनगर हा सगळा औद्योगिक पट्टा आहे आणि त्याच्या पलीकडे पुण्यावरनं आता ज्या लाईन्स आहेत 3 लाईन आहेत, त्याच्या 5 लाईन करणं चाललेलं आहे. तिथनं jnpt port अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी करावी अशी आमची चर्चा जे मीणा साहेब आहेत तिथले प्रमुख मध्य रेल्वेचे त्यांच्याशी झालेली आहे. आणि ते जर आपण केलं तर एक नवीन freight corridor आपण तयार करू शकू. त्यामुळे या संदर्भात पुढच्या काळात आम्ही कारवाई करू.
दरम्यान अवघ्या 12 तासात nagpur ते pune असं अंतर कापणारी वंदे भारत ट्रेन नेमकी आहे तरी कशी, जाणून घेऊया. महाराष्ट्राला ही 12वी वंदे भारत ट्रेन मिळालेली आहे. ajni ते pune वंदे भारत देशातली सर्वाधिक 881 किलोमीटर लांबीची ही वंदे भारत ट्रेन असणार आहे. 10 ऑगस्टला त्याचं उद्घाटन झालेलं असून 14 ऑगस्टपासून प्रत्यक्षपणे सेवेत येईल. सोमवार वगळता आठवड्यातून 6 दिवस ही ट्रेन धावणार आहे. अजनीहून सकाळी 9:50 सुटेल आणि पुण्यामध्ये रात्री 9:50 पोहोचेल. पुण्याहून सकाळी 6:25 निघून संध्याकाळी 6:25 nagpurमध्ये पोहोचेल. या वंदे भारत एक्सप्रेसच्या तिकिटाची किंमत 1,500 ते 3 हजारांच्या घरात आहे. वर्धा, बडनेरा, अकोला, shegaon, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर आणि दौंडला याचे थांबे आहेत. ajni pune वंदे भारतचा वेग ताशी 73 किलोमीटर असेल.